परशुराम-जननी माहुरगडच्या श्री रेणुका मातेचे शक्ती कवच स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री रेणुकायै नमः. जय जय रेणुका माते, जय जगदंबे. तुझ्याच चरणी हे विश्व सारे थांबे. तूच माहूरगडाची खरी आहेस स्वामिनी, तुझ्याच कृपेने मिळे जगी संजीवनी. तूच परशुरामाची आई, तूच जमदग्नीची पत्नी. तुझ्याच त्यागाने झाली ही भूमी पवित्र. तूच शांती, तूच क्षमा, तूच वात्सल्याचा सागर. तुझ्याच दर्शनाने सुखावते हे अंतर. हे माहूर निवासिनी, हे रेणुका आई, तुझ्याशिवाय या लेकरांना आधार कोणी नाही. विष्णूच्या अवताराला तू दिलास जन्म, तूच घडवलास भगवान परशुराम. तुझ्याच संस्कारात वाढले परशुराम, ज्यांच्या परशुच्या धाकाने कापले क्षत्रिय क्रूर. तूच खरी जननी ज्याने दिला असा पुत्र, ज्याने या पृथ्वीवर स्थापिले धर्माचे छत्र. हे परशुराम जननी, तुझी कीर्ती महान, तुझ्याच पोटी जन्माला आले स्वतः भगवान. तुझ्या या गौरवाने आम्ही नतमस्तक होतो, तुझ्यासारख्या आईचा आम्ही आशीर्वाद मागतो. पतीच्या आज्ञेचे तू केलेस पालन, स्वतःच्या शिराचे तू the less बलिदान. धर्माच्या कसोटीवर तू उतरलीस खरी, तुझा त्याग पाहून स्तब्ध झाली सृष्टी सारी. पुत्राच्या हातून झाले तुझे शिरकान, तरी तू ठेवलेस पतीच्या वचनाचा मान. ही तुझी लीला आहे त्यागाची गाथा, तुझ्या या त्यागापुढे झुकतो आमचा माथा. तूच शिकवले आम्हा कर्तव्याचे महत्त्व, तुझ्याच चरित्रात आहे जीवनाचे खरे तत्व. जेव्हा परशुरामाने मागितले वरदान, तेव्हा मागितले तुझे पुन्हा जीवनदान. तुझ्या पुत्राच्या भक्तीने तू झालीस पुन्हा जिवंत, तुझा महिमा आहे खरा अनंत. तुझे पुन्हा जीवन हाच खरा चमत्कार, तूच आहेस या मृत्यूवर विजय मिळवणारी साकार. ही तुझी लीला देते आम्हाला आशा, संकटाच्या रात्रीनंतर येते सुखाची उषा. आमच्याही जीवनातील प्रत्येक निराशेला दूर कर, आमच्यात जगण्याची नवी उमेद भर. माहूरच्या गडावर तुझे जागृत स्थान, तिथेच आहे तुझे एक पवित्र सिंहासन. डोंगर दऱ्यातून भक्त तुझ्या दारी येते, तुझ्या दर्शनाने ते धन्य होऊन जाते. तूच महाराष्ट्राचे एक मोठे शक्तिपीठ, तुझ्या दर्शनानेच जीवन होते श्रेष्ठ. दत्तात्रयांचे निद्रास्थान आहे तुझ्याच शेजारी, तुझ्याच कृपेने तरते ही दुनिया सारी. हे माहूरच्या आई, आमच्यावर कृपा कर. आमच्या जीवनातील प्रत्येक संकट दूर कर. आमच्या कळत नकळत झालेल्या चुकांना माफ कर. आमच्या मनातील सर्व दोषांना दूर कर. आम्ही मायामोहात फसलेली तुझी लेकरे, आमच्या अपराधांना तूच घाल पांघरून. तुझ्यासारखी क्षमाशील या जगात कोणी नाही, म्हणूनच आलो आई आम्ही तुझ्याच पायी. आमच्या मनात शुद्ध आणि सात्विक भाव येऊ दे. तुझ्या भक्तीचा अखंड झरा वाहू दे. हे क्षमादायिनी, आम्हाला तुझाच आधार. आमच्या पापांचा नको करू विचार. तूच वात्सल्याची मूर्ती, तूच करुणेचा सागर. तुझ्याच मायेने भरले आहे हे चराचर. आमच्या कुटुंबावर तुझी कृपा होऊ दे. घरात सुख, शांती आणि प्रेम नांदू दे. मुलाबाळांचे तूच रक्षण कर. त्यांच्या प्रगतीवर तुझी नजर धर. घरातील वादविवाद आणि क्लेश दूर कर. आमच्या कुटुंबावर मायेचे छत्र धर. हे आई, तुझ्या लेकरांवर दया कर. आमच्या जीवनात तूच आनंद भर. या स्तोत्रपठणाने रेणुका माता प्रसन्न होईल. कुटुंबातील सर्व क्लेश मिटून जाईल. मनाला शांती आणि धैर्य मिळेल. प्रत्येक संकटात आई मार्ग दाखविल. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठण करेल, आई रेणुका त्याची झोळी भरेल. हे स्तोत्र म्हणजे आहे वात्सल्याची हाक. पठण करणाऱ्याची आई घेईल काळजी देख. पती पत्नीमधील नाते दृढ होईल. आईच्या कृपेने संसार सुखी होईल. तूच जगदंबा, तूच मूळ प्रकृती, तुझ्याच शक्तीने जगाला मिळते गती. तूच शांत, तूच सौम्य, तूच उग्ररूपिणी. तुझ्या प्रत्येक रूपाला आम्ही वंदितो जननी. तुझ्या नावाचा महिमा आहे खूप मोठा. तुझ्या नावानेच फिटतो जीवनातील प्रत्येक तोटा. आम्ही आलो तुझ्या दारी आता रिकाम्या हाती. तूच आमची खरी या जन्माची सोबती. आमची भक्ती, आमची सेवा तूच स्वीकार कर. आम्हाला तुझ्या चरणांशी जागा दे. हे देवी परमेश्वरी, आम्ही आलो तुला शरण. तूच कर आमचे या भवसागरातून तारण.
शब्द आणि बुद्धीच्या पलीकडले तुझे रूप, तूच आहेस या विश्वाचे मूळ आणि स्वरूप. आमचे जीवन, आमचे श्वास तुलाच अर्पण. तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व दर्पण. तुझ्या चरणीच आहे खरी सुखशांती, दूर कर आई आमच्या मनातील सर्व भ्रांती. कोटी कोटी प्रणाम हे परशुराम जननी, आई रेणुका माता की जय. माहूरगडाचा उदो उदो. श्री रेणुका मातार्पणमस्तु. शुभम भवतु.